गिरडगाव ते kingaon या गावाच्या दरम्यान अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गावर वळणावर चोपड्याकडे जात असलेल्या कार आणि चोपड्याकडून येत असलेल्या मोटरसायकलचा अपघात घडला. यामध्ये दुचाकी चालक हा जखमी झाला. हा अपघात मंगळवार दिनांक 14 january रोजी मध्यरात्री घडला होता. तातडीने याबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली. तर या अपघात प्रकरणी बुधवार दिनांक 22 january रोजी sakali 9 वाजता अपघाताची नोंद घेण्याचे काम yawal पोलीस ठाण्यात सुरू होते. गिरडगाव ते kingaon या रस्त्यावर वळणावर चोपड्याकडे कार क्रमांक MH 19 CU 5097 ही जात होती. दरम्यान चोपड्याकडून मोटरसायकल क्रमांक MH 1 N 8024 घेऊन एक तरुण येत होता. दरम्यान वळणावर मध्यरात्री या दोघं वाहनांचा अपघात घडला. या अपघातामध्ये दुचाकीवरील अज्ञात तरुण हा जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच गिरडगाव या गावातील योगेश पाटील, गोकुळ पाटील, राजू भिलसह नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेतली. तातडीने पोलिसांना माहिती देण्यात आली. जखमींना त्यांनी मदत केली आणि yawal ग्रामीण रुग्णालयात पाठवले. तर या अपघात प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद घेण्याचे काम सुरू आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
गाडी का डाऊन.
हॅलो, हा बोल बोलू.
Number plate.
यावलचं आहे. हा, किनगावकडे.
इकडे ये रे राजा, राजा इकडे रे, राजा इकडे रे. हो, या गाडीचा नंबर प्लेट बरं.
काय रे, चला कोणाचं काही याचं काही राहतं.